नमस्कार, All UPDATE मराठीमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. प्रथम नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं नवीन वर्ष सुख समृद्धीचा भरभराटीचं व्यवस्थित जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि चालू करूयात आपल्या लाडकी बहीण योजनेच्या नवीन अपडेट आपल्याकडे आलेल्या आहेत. सर्वात महत्त्वाच्या आणि सर्वात तुमच्या फायद्याच्या ज्या अपडेट आहेत त्या आज आपल्यापर्यंत आलेल्या आहेत. सर्वात म्हणजे सर्व All UPDATE मराठीतर्फे तुम्हाला कव्हर करण्यात आलेल्या अपडेट आजच्या ज्या आहेत त्या सर्वात महत्त्वाच्या ठरणार आहेत. तुम्हाला जे पैसे आलेले आहेत, काही बहिणींना अजूनही आलेले नाहीत, काही बहिणींना एक हप्ता पडला आहे, दोन पडलेत, काहींना पडलेलेच नाहीत, एकही रुपया आलेला नाही, काहींना मात्र सर्व आलते परंतु सहावा हप्ता आला नाही. अशा सर्व तुमच्या मनातील शंकांचं निरसन हे होणार आहे आणि नक्की तुम्हाला पैसे कधी येणार आहेत, ज्या बहिणींना एकही रुपया आला नाही त्यांचं काय, ज्या बहिणींना फक्त सहावा हप्ता पडला नाही त्यांना कधी पैसे येणार आणि ज्यांना सातवा हप्त्याची प्रतीक्षा लागलेली आहे त्यांना सातवा हप्ता, सर्वात महत्त्वाच्या ज्या अपडेट आहेत त्या आज आपण घेऊन आलेलो आहोत आणि तुमच्यासाठी या अपडेट महत्त्वाच्या ठरणार आहेत, कारण तुम्हाला हे सातव्या हप्त्याचं गिफ्टसुद्धा लवकरच जमा होणार आहे, परंतु ते कधी होणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण सातवा हप्ता शासनानं देण्याचं ठरवलं आहे, परंतु ते कधीपासून चालू होणार आणि कधी महिलांच्या खात्यात हे सातव्या हप्त्याचे पैसे पडणार हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आणि शासनानं तर ठरवलेलं आहे, परंतु लाडक्या बहिणींच्या खात्यात, सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे येत नाहीत. कारण काय आहे? कारण महत्त्वाचं म्हणजे काही महिलांचं आधार सीडिंग केलेलं होतं, परंतु नंतर अकाउंट होल्ड झालं किंवा अकाउंटला बरेच दिवस व्यवहार न झाल्यामुळे काही प्रॉब्लेम आले असतील, KYC नसेल, काहीतरी तुमच्या अकाउंटला बाधा आली असेल, त्यामुळे तुम्हाला हा सहावा हप्ता पडला नसेल किंवा तुम्हाला सर्व जर हप्ते आले असतील आणि जर सर्व क्लिअर असेल तर मात्र काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला सहाव्या हप्त्याचे पण पैसे पडणार आणि सातव्या हप्त्याचे पण पडणार, दोन्ही पण पैसे तुम्हाला क्रेडिट होतील, काळजी करू नका. जर तुमचं क्लिअर असेल तर मात्र तुम्हाला चिंता करण्याची गरज नाही आणि सातव्या हप्त्याचे पैसे चालू होणार आहेत आणि ते आजपासून नवीन वर्षाचं जे गिफ्ट आहे शासन तुम्हाला देण्यासाठी सज्ज झालेलं आहे. शासनानं ठरवलेलं आहे की महिलांना मकर संक्रांतीपर्यंत सर्व महिलांना पैसे टाकायचे, परंतु ते 2100 रुपये टाकायचे की 1500 रुपये टाकायचे यावर मात्र अजून संभ्रम आहे, कारण मंत्रिमंडळ बैठक होण्याची तयारी झालेली आहे आणि मंत्रिमंडळ बैठक झाल्यानंतर हे तुम्हाला फिक्स होणार आहे की 1500 रुपये पडणार की 2100 रुपये पडणार, कारण मंत्रिमंडळ बैठकीत यावर निर्णय होण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी मंत्रिमंडळ बैठक होऊ शकते.
कारण सातव्या हप्त्याचे जी पैसे क्रेडिट करायचे आहेत त्यासाठी आर्थिक तरतूद करणं गरजेचं आहे आणि ती आर्थिक तरतूद जी आहे ती पहिले पैसे शिल्लक आहेत त्यातून टाकायचे की नवीन अर्थसंकल्पात त्यावर विचार करायचा, हे सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. त्यामुळे शासनाची जी बैठक होईल त्यामध्ये यावर निर्णय होऊ शकतो. कारण सातवा हप्ता जो आहे तो आजपासून क्रेडिट केला जाऊ शकतो अशी शक्यता आहे. आणि 14 तारखेपर्यंत मकर संक्रांतीचं जे गिफ्ट आहे महिलांना, जे शासनानं ठरवलेलं आहे की मकर संक्रांतीसाठी महिलांना पैसे टाकायचे, परंतु ते किती टाकणार? 2100 रुपये जर बैठक झाली तर तुम्हाला 2100 रुपये हे पडू शकतात आणि जर नाही झाली तर मात्र 1500 रुपये तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. हे 1500 रुपये मात्र तुम्हाला लगेच चालू होतील मग, कारण 1 तारखेपासून 14 तारखेपर्यंत ही तारीख महत्त्वाची असणार आहे, 1 ते 14 तारीख. कारण या तारखेमध्ये 14 तारखेला तर मकर संक्रांत आहे आणि 14 तारखेपर्यंत हे तुम्हाला पैसे टाकणं जरुरी आहे. कारण जर तुम्हाला गिफ्टच द्यायचं म्हटल्यानंतर तुम्हाला हे पैसे तोपर्यंत आलेच पाहिजेत, कारण हे महत्त्वाचं ठरणार आहे. सातवा हप्त्याचं हे वाटप सुरू होणार आहे आणि ते आजपासून होण्याची शक्यता आहे. आज राहिलेल्या सर्व बहिणींना नवीन वर्षाचं जे गिफ्ट आहे ते भेटण्याची शक्यता आहे. अजून पण काही बहिणींना एकही रुपया आला नाही, सर्व क्लिअर आहे, त्या बहिणींना मात्र 7,500 रुपये हे पडण्याची आज शक्यता आहे आणि ते 2 ते 3 वाजेपर्यंत हे पडू शकतात. बऱ्याच महिलांना अजूनही पैसे आलेले नाहीत. काही महिलांना मात्र सहाव्या हप्त्याचे पैसे आलेले नाहीत. 1500 रुपये क्रेडिट व्हायला पाहिजे होते, ते आलेले नाहीत. खरंच त्या महिला वगळल्या गेल्या का, हा सुद्धा शंका निर्माण होण्याचा एक प्रश्न आहे. कारण सर्व हप्ते आले आणि सहावाच का आला नाही, त्या महिला वगळल्या गेल्या का, ही मनात शंका येऊ शकते. परंतु तसं काही झालेलं नाही. अजून तरी कोणतीही महिला वगळली गेली नाही. ज्या महिला इतर योजनेचा लाभ घेत होत्या त्या महिलांना मात्र डच्चू भेटलेला आहे, कारण त्यांना एकाच योजनेचा कोणत्याही लाभ घेता येणार आहे. अशा काही महिला वगळल्या गेल्यात. परंतु तुम्ही विचार करा, तुम्हाला जर सहावा हप्ता आला नसेल आणि तुम्हाला जर सर्व पैसे आलते परंतु सहावा पडला नाही, पण तुमच्या मनाला विचारा की आपण दुसऱ्या योजनेचा लाभ घेत आहोत का? जर असाल तर मात्र हप्ता आला नसेल तर मात्र इथून पुढे तुम्हाला एकही रुपया येणार नाही आणि नवीन वर्षाचं राहिलेल्या बहिणींना हे पैसे पडण्यास सुरुवात होणार आहे. आजपासून हे स्टार्ट झालेलं आहे. आतापर्यंत बऱ्याच महिलांना पैसे पडलेत, परंतु अजूनही काही ज्या राहिल्या होत्या त्यांना मात्र नवीन वर्षात गिफ्ट देण्याचं शासनानं ठरवलं आणि ते गिफ्ट टाकायला चालू झालं. सर्व लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी जी आहे ती आज आलीच. अखेर जी प्रतीक्षा होती ती मात्र तुम्हाला लागली, प्रतीक्षा लागलेली होती ती मात्र पूर्ण झालेली आहे आणि शासनानं हे राहिलेले पैसे तर टाकायला चालू केले, परंतु नवीनसुद्धा जे सातव्या हप्त्याचे पैसे आहेत ते सुद्धा तुम्हाला लवकरच पडायला चालू झालेत. आजपासून त्याची पैसे पडण्याची सुरुवात होण्याची शक्यता आहे. आणि मंत्रिमंडळ जर बैठक झालीच आहे त्या 2-3 दिवसात तर मात्र 2100 रुपये पडू शकतात. कारण महत्त्वाची अपडेट होती. आजपासून सातव्या हप्त्याचं वाटप झालं, महिलांना खुशखबर अखेर भेटलेली आहे आणि ती म्हणजे आजपासून 2100 रुपये वाटप सुरू होऊ शकतात. आणि मकर संक्रांतीला महिलांना 2100 रुपयांचं जे गिफ्ट आहे ते शासन देऊ शकतं. महत्त्वाच्या अपडेट आपण जाणून घेतल्या. आणि अन्नपूर्णा योजनेचे पैसे मात्र आजपासून पडायला चालू झाले. ज्या महिलांना आतापर्यंत एकही रुपया पडलेला नव्हता त्यांना मात्र अन्नपूर्णा योजनेचे पैसे पडायला सुरू झालेत. मॅसेज चेक करा आपल्या मोबाईलवरती, जर आला असेल तर तुम्हाला मात्र पैसे क्रेडिट झाले. काळजीच करू नका, कारण अन्नपूर्णा योजनेचे जे शासनानं ठरवलेलं आहे की 3 गॅस सबसिडी फ्रीमध्ये तुम्हाला 3 गॅस देणार आहेत, एक वर्षात 3 गॅस भेटणार आहेत. त्या गॅसचे पैसे मात्र आजपासूनच स्टार्ट केलेले आहेत. शासनानं तिकडून बटन दाबलं की तुमच्या अकाउंटला पैसे हे पडलेले आहेत. 50% महिलांना हे 3 गॅसचे पैसे पडलेले आहेत. मागील थकलेल्या सबसिडीसुद्धा आज टाकलेल्या आहेत, कारण नवीन वर्षाचं गिफ्ट शासनानं देऊन टाकलेलं आहे. काळजी करू नका महिलांनो, कारण अशाच महत्त्वाच्या अपडेट आपण देत असतो. त्यासाठी तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करून ठेवणं सर्वात महत्त्वाचं ठरणार आहे, कारण तुम्हाला अशाच अपडेट तुमच्यापर्यंत जलद पोहोचवण्याचं काम आपण करत असतो. आणि आपल्या चॅनलनं जे गिफ्ट योजना चालू केलेली आहे, 1000 रुपयांचं लकी विनर कोण ठरणार, 1000 रुपयांचं गिफ्ट आपण आपल्या चॅनलतर्फे देणार आहोत. ते नक्की कोणाला भेटणार त्याची घोषणा मात्र 14 तारखेला होणार आहे. 14 तारखेपर्यंत तुम्हाला प्रत्येक व्हिडिओवरती एक कमेंट करायची आहे, एक लाईक करायची आहे, व्हिडिओ शेअर करायचा आहे आणि व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे, तरच तुम्ही या योजनेत लाभार्थी ठरू शकतात आणि पात्र होऊ शकतात आणि लकी विनर बनू शकतात. आपल्या चॅनलतर्फे 1000 रुपयांचं गिफ्ट आपण घोषित 14 तारखेला करणार आहोत. काळजी करू नका, तुम्हीसुद्धा पात्र होऊ शकतात, परंतु आत्ता सांगितल्याप्रमाणे तुम्हाला एवढ्या अटी पूर्ण करायच्या आहेत. चला, महत्त्वाचे म्हणजे नवीन वर्षाच्या अजून एकदा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. चला, धन्यवाद.